सो हाय मित्रांनो, आम्ही चाललो आहेत माळेगावच्या जत्रेला आणि आम्ही आता निघलेले आहोत घराजवळून. ही आमची गाडी आहे एर्टिगा. आता जस्ट आम्ही घराजवळून निघलेले आहोत. आणि हे पहा, हे आहे भावसार चौक. आता आम्ही तरोड्या नाक्याच्या जवळ आलेले आहोत. आणि हे आहे वजिराबाद कॉर्नर. इथून रस्ता कवट्याला गेलेला आहे. आणि आता जस्ट मी झुडिओ समोर आहे. आता काहीच वेळामध्ये कवट्याचा पूल चढणार आहोत आम्ही. आणि हे खालच्या साईडला गोवर्धन घाट आहे. हा आहे कवट्याचा पूल. आता आलेले आहोत पुलावरती. आणि हे पहा, पुलावर सर्वीकडे जाळ्या लावून घेतलेल्या आहेत, कारण खूप मुलं मुली इथे सुसाईड अटेम्प्ट करतात म्हणून. आता आहोत आम्ही हायवेला. जस्ट लोहा क्रॉस केलेला आहे आणि आता पोहोचलोय माळेगावमध्ये. ही पहा, यात्रा या प्रकारे भरलेली आहे, ज्या ठिकाणी चादर वगैरे आहेत, ब्लँकेट वगैरे. आणि आता पालखी येत आहे. काही वेळात पालखी पण येईल. हे पहा, हे आहेत सर्व वाघी लोक.
आणि अवघ्या काही क्षणामध्ये पालखी येणार आहे, मेनवाली. या ज्या आहेत हे वाघी लोकांना डान्स करतात या या प्रकारे इथे. आणि ही पहा, आलेली आहे पालखी. ही आहे सर्वात मोठी पालखी. अशा प्रकारे इथे खोबरे आणि हळद ही टाकल्या जाते. प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी ही पालखी घेण्यासाठी थांबलेली असते. तर हा पहा, हा आहे संध्याकाळचा व्ह्यू. सो आता आम्ही आलेले आहोत घरी आणि ब्लॉग कसा वाटला लाईक, कमेंट आणि शेअर करून कळवा मित्रांनो. चला तर मग आपण भेटूयात नेक्स्ट ब्लॉगला. ओके.
तो चेक कर मेरे को. ओके.